पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रिटनचा दौरा यशस्वीरित्या आटोपून मालदीवची राजधानी माले इथं दाखल. विमानतळावर पंतप्रधानांचं उत्साहात स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान किएर स्टार्मर यांच्या उपस्थितीत भारत ब्रिटन दरम्यानच्या ऐतिहासिक सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करारावर स्वाक्षऱ्या. भारत आणि ब्रिटन यांच्यातल्या मुक्त व्यापार करारामुळे महाराष्ट्रासाठी अगणित संधी खुल्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावे नवा विक्रम. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा विक्रम मोडत 4078 दिवस पूर्ण करणारे पंडित नेहरूंनंतर ठरले दुसरे पंतप्रधान. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात आजच्या पाचव्या दिवशीही विरोधकांचा गदारोळ. लोकसभा अध्यक्षांनी बोलवली सर्व प्रमुख पक्षांच्या सभागृह नेत्यांची बैठक. राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाकडून निवडणूक प्रक्रिया सुरू. अमेरिकेतल्या मराठी शाळांना महाराष्ट्र शासनातर्फे अभ्यासक्रम पुरवण्याचं सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांचं आश्वासन. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत भारतानं रचला इतिहास. भारताचं जेतेपद निश्चित. अंतिम फेरीत कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या दोन भारतीय महिला आमनेसामने. आणि विदर्भ आणि कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये आज अतिवृष्टीची शक्यता. मुंबई परिसरासह विदर्भात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस.